अखिल भारतीय आदिवासी कोळी समाजाच्या वतीने करण्यात आले जोडे मारो आंदोलन. अखिल भारतीय आदिवासी कोळी समाजाच्या वतीने नांदेड शहरातील गोकुळनगर चौरस्ता येथे दिनांक 30 जून 2024 रोजी जोडे मारो आंदोलन करण्यात आले. आदिवासी कोळी महादेव समाजाच्या जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्रासंदर्भात दिनांक 28 जून 2024 रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठक आयोजित केली होती. या बैठकीस प्रस्थापित आमदार यांनी विरोध करून दबाव आणून बैठक रद्द केली. त्याविरोधात अखिल भारतीय आदिवासी कोळी समाजाच्या वतीने जोडेमारो आंदोलन करण्यात आले. या आंदोलनावेळी मराठवाडा अध्यक्ष व्यंकट मुदिराज, सत्यनारायण खेळगे, गंगाधर जकुलवार, सत्यनारायण मुदिराज, सोनाजी वाघमारे, राजेश वाघमारे यांच्यासह इतरांची यावेळी उपस्थिती होती.
दिनांक 28 तारखेला आदिवासी कोळी महादेव व तत्सम जमातीच्या जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्रासंदर्भात माननीय मुख्यमंत्री यांनी जे बैठक आयोजित केली होती ती बैठक रद्द व्हावं यासाठी काही आमच्याच प्रस्तावित जे आमदार आहेत आदिवासींचे, त्याच्यामध्ये किरण लहामटे, हिरामन खोसकर, मंजुला गावित, पाडवी, अनिल भुसारा, त्याच्यानंतर किनवटचे आमचे केराम, अशा ह्या आमदारांनी मुख्यमंत्र्यावर दबाव टाकून त्यांनी जे आदिवासी कोळी महादेव तत्सम जमातीच्या ची जे प्रश्नासाठी जे बैठक लावली होती ती बैठक त्यांनी ते रद्द करा लावली. आणि या सर्व लोकांचं आम्ही आज या ठिकाणी जोडो मारे आंदोलन या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे की तुम्ही आम्हाला जे GRनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ह्याच्यानुसार आम्हाला जे आरक्षण दिलेले आहे तेच आरक्षण आम्ही मागत आहोत. पण हे प्रस्थापित जे लोक आहेत ते आम्हाला आरक्षण भेटू नये ह्याच्यासाठी हे हरामखोर लोक आमच्या विरोधात सतत हे 25 आमदार आमच्या विरोध करत असतात. आणि यांना आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांनाही आम्ही सांगू इच्छितो की मराठवाड्यामध्ये जी दयनीय अवस्था झालेली आहे भाजपाची, ती दयनीय अवस्था परत येणाऱ्या विधानसभेमध्ये जर व्हायची नसेल तर तुम्हाला आदिवासी कोळी समाजाचे जे प्रश्न आहेत ते लवकरात लवकर त्या ठिकाणी सोडवावं लागेल. अन्यथा आम्ही सर्व समाजातील समाज बांधव हे सरकारच्या विरोधात आम्ही मतदान करणार आहोत. आणि लागलं तर आमच्या ज्या ज्या ठिकाणी आमचे समाज बांधव निवडून येऊ शकतात अशा ठिकाणी आम्ही आमच्या समाजाचे त्या ठिकाणी उमेदवार या ठिकाणी उभं करणार आहोत. आणि दुसरं, येणाऱ्या 22 तारखेला अखिल भारतीय आदिवासी कोळी समाज संघटनेतर्फे भोकर आणि मुदखेड या दोन्ही तालुक्याचे जे प्रमाणपत्र भेटत नाही या दोन्ही तालुक्याच्या प्रमाणपत्रासाठी त्या ठिकाणी आम्ही त्या लढा देणार आहोत. आणि त्या ठिकाणी आम्ही भोकर तहसीलमध्ये उपविभागीय अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन त्या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. तरी माझी सर्व समाज बांधवांना जिल्ह्यातले एक आव्हान आहे की आता उठा, आता ही वेळ झोपायची नाही आहे, ही वेळ देवादेव करायची नाही आहे, ही वेळ या पक्षाचा ती मी त्या पक्षाचा, मी ह्या संघटनेचा, मी त्या संघटनेचा करायचा, आता ही वेळ राहिलेली नाही. तर येणाऱ्या विधानसभेपर्यंत आपल्याला आदिवासी कोळी समाजाच्या प्रश्न सोडवण्यासाठी शासनावर दबाव टाकणं गरजेचं आहे आणि ते आपण या ठिकाणी बिलकुल करणार आहोत, एवढं बोलतो. आणि मी परत एकदा सरकारला विनंती करतो, रद्द झालेले आपण जे बैठक आहे ते तुरंत लावावे आणि आमचे प्रश्न या विधानसभेमध्ये त्यांनी प्रश्न सोडवावे, एवढंच बोलतो. आदिवासी कोळी समाजाचा, आदिवासी कोळी समाजाचा, हम सब, हम सब आदिवासी कोळी समाजाचा.